ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गॅस टँकर कट करताना तिघांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना कळंबोली येथे घडली. कळंबोली घटनेतील शॉर्ट सर्किटचा बनाव उघड झाला आहे. गॅस कटरच्या सहाय्याने वायूने भरलेल्या टँकरच्या कटिंगचे काम करत असताना शिल्लक गॅसने पेट घेतलेल्या झालेल्या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाल्याचे उघड झाले. कळंबोलीतील स्टील मार्केटमध्ये नऊ जानेवारी रोजी पहाटे अडीचच्या सुमारास घडलेला हा प्रकार उघडकीस येऊ नये यासाठी इलेक्ट्रिक मीटरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा बनाव रचण्यात आला. मात्र कळंबोली पोलिसांनी तपास करून वास्तव समोर आणले. पोलिसांनी या दुर्घटनेत गंभीररित्या भाजलेल्या गाळाधारकाविरोधात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात गुन्हा दाखल केला. मुनव्वर शहा, नूर मोहम्मद निगा मोहम्मद व मोहम्मद कलाम झोटू खान अशी तिघा मृतांची नावे आहेत. तर वसीम शहा, जलील शहा आणि समशुद्दीन रसीलुद्दीन सलमानी अशी जखमींची नावे आहेत. यातील वसीम शहा याचा कळंबोलीतील स्टील मार्केटमध्ये एक हजार बहात्तर नंबरचा गाळा आहे. त्यात वसीमने नऊ जानेवारी रोजी गॅस टँकर कट करण्याचे काम सुरू केले होते. यावेळी वसीमने गॅस कटर चालू केल्याने टँकरमधील शिल्लक गॅसने अचानक पेट घेतला. त्यामुळे स्वतः वसीम शहा, मुनव्वर, नूर मोहम्मद कलाम व समशुद्दीन हे गंभीररित्या होरपळले होते. या सर्वांना कुर्ला येथील हबीब रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान वीस जानेवारी रोजी मुनव्वर आणि नूर मोहम्मद या दोघांचा मृत्यू झाला. तर एकतीस जानेवारी रोजी कलाम याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कळंबोली पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.